केला. नवीन साईटला आपली साईट कॅन्सल करून नवीन साईटला परवानगी पण दिली. राज्य सरकारनंतर केंद्र सरकारने परवानगी दिली आणि अवघ्या एक महिन्यामध्ये ही परवानगी परत काढून घेतली. अक्षदा टाकल्यानंतर परत घेता येतात का मागे त्या? याचा अर्थ काय होता? याचा अर्थ एकच आहे. काल रात्री सुद्धा माझ्या बरोबर जे मला सहकार्य करतात ते सारंगजी लोखंडे साहेब आहेत, राफेल सारख्या विमान कंपनीचे कन्सल्टंट आहेत. Air chief marshal Bhushan Gokhale साहेब आहेत, जे रिटायर झालेत, परंतु खऱ्या अर्थाने विमानतळ किंवा एअरफोर्स मध्ये आपल्या देशातले भीष्माचार्य म्हणून ओळखले जातात. कॅप्टन जोशी म्हणून आहेत, ते एअर ट्रॅफिक कंट्रोलचं कितीतरी वर्ष या देशामध्ये एअरफोर्स मध्ये आणि नंतरच्या काळामध्ये अतिशय कठीण परिस्थितीत 2005च्या पावसामध्ये ज्यांनी मुंबईच्या एअरपोर्टवरती कठीण प्रसंगी विमानं उतरवली ते कॅप्टन जोशी. या तिघांचंही मत अनेक टेक्निकल लोकांशी बोलून आहे की आपला जो भाग आहे, आपली जे हा 7 गावांचा भौगोलिक एरिया दाखवतात, या भागामध्ये विमानतळ हे फिजेबल नाहीये. म्हणजे विमानतळ होऊ शकतं पण ते तात्पुरत्या स्वरूपामध्ये, म्हणजे तिथं विमानतळ कायमस्वरूपी मोठ्या प्रमाणावरती होऊ शकत नाही आणि त्यामुळे ते न करता त्या ठिकाणी लोकेशन बदल केला पाहिजे. आणि त्यामुळे मी मला आपल्या सगळ्यांना सांगितलं, केवळ आपल्या सगळ्यांची भावना म्हणून नाही, आम्ही सगळ्या जणांची भावना एक आहे की प्रगती झाली पाहिजे आणि ती योग्य ठिकाणी झाली पाहिजे. माझ्या प्रत्येक माणसाला त्याच्या गावातनं कुणालाही बाहेर पडता आलं नाही पाहिजे, त्याची जमीन कुणाची गेली नाही पाहिजे आणि हे करत असताना इतर कुणावरती अन्याय करायचा नाही. आणि म्हणून आम्ही सगळी मंडळी तुमच्याबरोबर पाठीला खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी उभे आहे. आणि मी ही भावना आपल्या सगळ्यांना कल्पना असेल, मागची 2 आंदोलनं झाली, मी त्या ठिकाणी नव्हतो, परंतु नव्हतो असं नाहीये, होतो, परंतु मला बघायचं होतं की आपण सगळेजण किती संघर्षाला तयार आहे. खरं म्हणजे 2016 पासून 19 पर्यंत प्रचंड संघर्ष केला तुम्ही सगळ्यांनी. त्याच्यानंतरच्या काळामध्ये ती जबाबदारी माझी होती. मीही कायदेशीररित्या आणि सरकारी पातळीवरती त्या ठिकाणी संघर्ष करून हा सगळा बदल आम्ही सगळ्यांनी सुचवला होता, योग्य झाला होता. परंतु काही स्वार्थी मंडळी परत परत लादायचं, तुम्हाला माहिती आहे, आता आपण सगळी शेतकरी बांधव आहोत. एखादा बांध जरी चुकीचा पडला किंवा चुकीच्या ठिकाणी विहीर झाली किंवा गोठा जर आपण चांगल्या बागायत भागामध्ये केला, आपण गोठा कुठं बांधतो? जिथं पडीक आहे तिथंच बांधतो ना, का बागायत शेतीमध्ये गोठा बांधतो? घर कुठं बांधतो? जे रान पडीक आहे किंवा जरा उंचावरती तिथं पीक कमी येतं तिथंच बांधतो ना, का काळ्या मातीत घर बांधतो? घर बांधलं तर खचतं ते. तर ही साधी भावना सुद्धा या मंडळींच्याकडे नाहीये. यांना फक्त, मी टीका करणार नाही, परंतु स्वार्थ आणि राजकारण याच्याशिवाय काही सुचत नाही.
असो त्यांचं त्यांच्याजवळ, परंतु मला एकच गोष्ट या ठिकाणी सांगायला मी आपल्या सगळ्यांना आलोय, सक्षमपणे, खंबीरपणे, कायद्याच्या मार्गाने सगळ्या पूर्ण ताकदीने मी तुमच्या सगळ्यांच्या बरोबर त्या ठिकाणी आहे. याच्यापेक्षा जास्त मला वाटतं बोलायची आवश्यकता नाहीये. मी आपल्या सगळ्या म्हणजे सगळ्याच माता भगिनी, ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी आहेत. मागच्या काळामध्ये दादा आपल्यामध्ये राहिले नाही. मधल्या काळामध्ये जो त्या ठिकाणी फार ड्रोनच्या माध्यमातून मोजणी करण्याचा प्रयत्न केला गेला, त्याच्यामध्ये अनेकांना दबाव आला आणि त्या दबावामध्ये दादा आपल्यामध्ये राहिले नाही. परंतु मी त्या दिवशी दादांच्या दहाव्याच्या दिवशीच आपल्या सगळ्यांना सक्षमपणे सांगितलंय की मी आपल्या सगळ्यांच्या बरोबर आहे, या लढाईमध्ये शेवटपर्यंत आपल्या सगळ्यांच्या बरोबर राहणार आहे आणि निश्चितपणे मला माहिती आहे आणि आपण ते कायदेशीर मार्गाने नाही सरकारने ऐकलं तर कायदेशीर मार्गाने आपण सरकारला दाखवून देऊ की त्या ठिकाणी विमानतळ करण्यासाठी ती जागा योग्य नाहीये, तिथे विमानतळ होऊ शकत नाही. एवढंच मला या ठिकाणी सांगायचंय. पुन्हा एकदा सगळ्याच माता भगिनींना आपण प्रत्येकाने आपली स्वतःची काळजी घ्या, परिवाराची काळजी घ्या, आपल्या तरुण मुलांना समजावून सांगा. कारण सध्या काय झालं माहितीये का, पैशाचे लालच दाखवायचा परिणाम होतोय, पण आपल्या पोरांना सांगा एकाच वेळी 100 रुपये खिशात घालायचे का आपण वर्षाला 100-100 रुपये आपल्या जमिनीतनं जसं पिकाचे मिळत होते तसे भाड्याच्या रूपाने घ्यायचे, हे आपल्याला भविष्य काळात ठरवावं लागेल. त्यामुळे आपल्याला कुणी आपल्या परिवाराला विकत नाही, कुणी आपल्या घराला विकत नाही, त्यामुळे ते कुणालाही करायचं नाही आपल्याला. हीच भावना आपल्या सगळ्यांची, एवढंच सांगतो. पुन्हा एकदा आपण सगळे या प्रचंड उन्हामध्ये सुद्धा पूर्ण शक्तीनिशी या ठिकाणी उपस्थित आहात. आपल्या सगळ्यांनाच पुन्हा एकदा सक्षमपणे आणि स्पष्टपणे सांगतो, मी आपल्या सगळ्यांच्या बरोबर आहे.